नमस्कार, अत्यंत महत्त्वाची अपडेट. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला 1500 रुपये जमा झालेला आहे. मग पुढचे 1500 रुपये कुठल्या महिन्याला आज जमा झाले का, कधी येणार, सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आठवा आणि नववा दोन्ही हप्ते येणार होते. आठवाच हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला आहे का, काळजी करू नका. मग राहिलेले 1500 रुपये कधी येणार आहे ही तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि आज कुणाला परत 1500 रुपये आले म्हणजे 3000 रुपये आले कोणाला आठवा नववा हप्ता याची सगळी माहिती मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताना अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल तर पहिले चॅनल सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, त्याचबरोबर तुमच्या सर्व ग्रुपवरती हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. बघा, तुम्हाला आतापर्यंत 7 हप्ते मिळाले होते, काल आठवा मिळाला आहे, आज सुद्धा आठवा आणि नववा हप्ता मिळाला. आता काही महिला राहिल्या, त्या महिलांच्या खात्यात अजून पैसे जमा नाही झाले, त्या महिलांना कधी येणार आहे? पहिली गोष्ट नंबर 1, तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का? जुलै ऑगस्टवाले अजूनही त्या ठिकाणी लाखो महिला आहेत, वारंवार सरकारने सांगून त्यांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नाही. आता इथून पुढं जो तुमचा नवा हप्ता तुम्हाला मिळणार आहे, सांगतोय कधी मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आधार सीडिंग नसेल केलं तर तुमचा फॉर्म आता अपात्र केला जाणार आहे, कारण तुम्हाला सरकार वारंवार पैसे पाठवतोय पण तुमचे आधार सीडिंग ऍक्टिव्ह झालेलं नाहीये, त्यामुळे तुम्हाला पैसे येत नाही. दुसरी गोष्ट, ज्या ज्या महिलांकडे ज्या अटी आहेत, ज्या शर्ती आहेत, तुम्ही जे स्वघोषणापत्र लावलं होतं, ज्यावर टिकमार्क केली होती, खाली स्वतःचं नाव लिहिलं होतं आणि सिग्नेचर केली होती किंवा सही केली किंवा कोणी अंगठा मारला असेल, त्या महिलांनी ते जे स्वघोषणापत्र आहे त्यातल्या ज्या अटी होत्या, पहिली तुमची फोर व्हीलर आहे का तुमच्याकडे, तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, इन्कम टॅक्स तुमच्या घरामध्ये कोणी भरतंय का, तुमच्या घरातला कोणी सरकारी नोकरी लागलेला आहे का, तुमच्या घरातल्या कोणाच्या व्यक्तीवर किंवा महिलांच्या नावावर 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे का, या अटी शर्ती ज्या ज्या महिला पात्र नाहीत त्या महिलांना अपात्र केलं जातंय. परंतु सातवा जो हप्ता आहे 2 कोटी 41 लाख महिलांना मिळाला होता आणि आता महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल सुद्धा स्पष्ट केले, आज सुद्धा सांगितले की 2 कोटी 52 लाख महिलांच्या खात्यात आम्ही पैसे जमा करतोय, केलेले आहेत, जमा होत आहेत. म्हणजे संख्या 2 कोटी 41 लाखाहून 2 कोटी 52 लाखापर्यंत महिलांची अपात्र करण्याची संख्या कमी आणि पैसे मिळायची जास्त, म्हणजे तुमची पात्र झाले. त्यात ऑक्टोबरमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्या महिलांचे पैसे बाकी आहेत. काही महिलांचे ऑक्टोबरवर फॉर्म अजून अप्रूव्हल झालेले नाहीये, पेंडिंग आहेत. काही महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले, त्यांना अजूनही फॉर्म भरायला संधी दिली जाणार नाही. आणि अजूनही काही महिला अशा आहेत ज्यांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय, अप्रूव्हल झालाय, सगळी प्रोसेस झाली, आधार सीडिंग सुद्धा ऍक्टिव्ह आहे, पैसे अजून आले नाही. परंतु मग तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह कुठलं खातं आहे बँक ते चेक करायचं विसरून गेले तर ते चेक करा, कुठल्या खात्याला, त्या खात्यात तुमचे पैसे आले असतील. ठीक आहे, तर आज, काल आणि आज 2 दिवसामध्ये तुम्हाला आठवा हप्ता अनेक महिलांना 1500 जमा झालाय. परंतु आज दुपार 3च्या नंतर पुन्हा ज्या महिलांना 7 तारखेला 1500 जमा झाले त्या काही महिलांना आज 1500 पुन्हा जमा झाले, म्हणजे साधारणतः 3000. आणि त्यासोबत अजून एक 10 दिवसानंतर ज्या कुठल्या महिला राहिल्या असतील ज्यांना फक्त 8वाच हप्ता 1500 मिळाला तर पुढचे सुद्धा 1500 तुमच्या खात्यात जमा होतील, काळजी करू नका. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे त्याचे सुद्धा महिलांना 300 रुपये जमा झाले, 309 रुपये चेक करायचे जमा झालेले आहेत. उद्या संडे आहे, उद्याच्याला जर तुम्हाला आज 8 मार्च जागतिक महिला दिवस होता, 7 तारखेला 8 तारखेला महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. उर्वरित ज्या कुठल्या महिला असतील त्यांना उद्या सुट्टी असल्यामुळे शक्यतो पैसे नाही मिळणार, परंतु परवा दिवशी मिळू शकतात, शक्यता आहे. पण राहिलेले जे 1500 आहे तुमचा 9वा हप्ता मार्च महिन्याचा तो तुम्हाला 10 दिवसानंतर मिळू शकतो. कारण मी नाही म्हणत, हे महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही 1500 रुपये फेब्रुवारीचे देणार आहोत. अधिवेशन संपल्यानंतर 10 दिवसात आम्ही जे काही पुढचे 1500 तुमचे 9वा हप्ता आहे तो सुद्धा जमा करणार. आता यात काही अशा महिला आहेत ज्यांनी डिसेंबरपासून त्यांना पैसे नव्हते आले, मागचे आले होते पैसे परंतु डिसेंबर महिन्याचे पैसे नाही जमा झाले, जानेवारी महिन्याचे पैसे नाही जमा झाले. तर या महिलांना डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असे तुमच्या खात्यात पैसे जमा झाले 3 महिन्याचे, मार्च महिन्याचे जमा नाही झाले तर ते सुद्धा 10 दिवसामध्ये होतील. आता यात काही महिला अशा आहेत ज्यांना डिसेंबरचे पैसे नाही आले, जानेवारीचे नाही आले, आता फक्त 1500 रुपये आले. मग त्या महिलेने काय करायचंय, 181 म्हणजे 181 हा जो नंबर आहे या नंबरला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि अजून काही महिलांचे त्या ठिकाणी SMS आहेत, कॉल आहेत की सर आम्हाला जे वर्षाला 3 गॅस फ्री आहेत, मोफत आहेत, त्याचे पैसे आले नाही. तर त्याची 8 शर्ती आपण प्लेलिस्टमध्ये जा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नावाची प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये कोणकोणत्या महिलांना पैसे आहेत ती पण माहिती देईल, ती पण चेक करून घ्या. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथं सुद्धा चेक करा, तिथं महत्त्वाच्या लिंक असेल त्या मी वारंवार सेंड करत असतो. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक सगळ्यांनी एकदा करून द्या, चॅनल नवीन असेल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की एकदा चॅनलला सुद्धा सबस्क्राईब द्या, खूप महत्त्वाची अपडेट आहे. आणि काळजी करू नका, पैसे आले असतील तुम्हाला 1500, आता परत काळजी नका, आता मला 1500 कधी येतील, आले ना 1500, 10 दिवस वाट बघा, 10 दिवसात पुढचे राहिलेले 1500. परंतु अजून काही महिलांचे आत्ता SMS आलेले की सर मला 8वा हप्ता बी नाही आला, 9वा पण नाही आला, मला 7 तारखेला पण नाही आला, आज 8 तारीख होती, 8 तारखेला सुद्धा पैसे आले नाही. त्या महिलांनी उद्या नाही पण परवा दिवशी तुमच्या खात्यामध्ये राहिलेले पैसे जमा होतील, खूप महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, आधार सीडिंग ॲक्टिव्ह करून घ्या बघा, किंवा होत नसेल बँकवाले चक्रा मारलं असेल तर पोस्टाचं ऑनलाईन अकाउंट काढा, तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह होऊन जातं. बघा, संजय गांधी निराधार योजना आहे, तर त्या महिलांना अपात्र केले, त्यांना तिकडचे पैसे येतात. संजय गांधी निराधार योजनेचे पैसे तुम्हाला जमा झाले, ते सुद्धा तुम्हाला कमी होते, ते 1500 केले, ते सुद्धा पैसे जमा होत आहे. ठीक आहे, महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यांनी मग खूप महत्त्वाचा आहे, सगळ्यांनी शेअर करायचा आहे आणि चॅनल नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब सुद्धा करून द्यायचं.